रोजी सकाळी 10:30च्या सुमारास बांधकाम व्यावसायिक श्री संजय रबाजी शेळके, राहणार बदला अंबरनाथ पश्चिम, यांचा 20 वर्षाचा मुलगा घरून त्यांच्या बांधकामाच्या ठिकाणी निघालेला असताना रस्त्यामध्ये इर्टिगा गाडी आडवी घालून त्याची गाडी अडवण्यात आली आणि त्यांचं अपहरण करण्यात आलं. त्याला अपहरण केल्यानंतर त्या त्या गाडीमध्ये बुरखाधारी जे काही आरोपी होते त्यांनी व्हिडिओ कॉलवर त्या अपहृत मुलाच्या वडिलांना व्हिडिओ कॉल केला आणि त्यामध्ये मुलगा सुरक्षित परत हवा असेल तर 40 कोटीची खंडणी द्या अशी मागणी केली. त्यानंतर ही माहिती अंबरनाथ पश्चिम पोलीस स्टेशनला आल्यानंतर इथे तात्काळ संबंधित कलमाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आणि या गुन्ह्याच्या तपासासाठी ऑपरेशन राबवण्यात आलं. हे ऑपरेशन राबवण्यासाठी माननीय पोलीस आयुक्त ठाणे शहर श्री डुंबरे सर, सह पोलीस आयुक्त श्री चव्हाण सर, अप्पर पोलीस आयुक्त श्री संजय जाधव साहेब आणि आम्ही सर्व टीम यामध्ये नियोजन आणि कार्यवाहीमध्ये सहभागी झालो. यामध्ये वेगवेगळ्या टीम तयार करण्यात आल्या. सर्वप्रथम त्या गाडीची जी मुवमेंट आहे त्या दृष्टीने सर्व रूटचे CCTV footage तपासण्यात आले. त्या तपासणीअंती गाडीचा नंबर, गाडीचा मेक निश्चित करण्यात आला. संबंधित फोनच्या तांत्रिक ॲनालिसिसनंतर त्या फोनचा क्रमांक, त्या व्यक्तीचा अल्टरनेट क्रमांक किंवा इतर तांत्रिक बाबी निष्पन्न करून त्या फोनचं पूर्णपणे तांत्रिक विश्लेषण, त्याचप्रमाणे इतर ट्रेसिंग देखील करण्यात आलं. त्या आधारे दिवसभर वेगवेगळ्या टीम तयार करण्यात आल्या. ह्या तपासाअंती त्या मोबाईल लोकेशन तपासलं असता आरोपींची मुवमेंट सुरुवातीला बारवी डॅमच्या परिसरात झाल्याचं दिसून आलं. त्यामुळे संपूर्ण परिसरामध्ये पहिल्यांदा नाकाबंदी लावण्यात आली. त्यानंतर त्या परिसरामध्ये बारवी डॅम परिसरामध्ये तपास करण्यात आला. तेथील सर्व जे काही फार्म हाऊसेस, हॉटेल, लॉजेस, धाबे आहेत ते तपासण्यासाठी एक टीम काम करत राहिली. त्यानंतर संबंधित आरोपी हे तक्रारदारांना वारंवार फोन करत होते आणि खंडणीची मागणी करत होते आणि धमकी देत होते. ते करत असताना सुरुवातीला 40 कोटी, नंतर 7 कोटी आणि शेवटी 2 कोटी देण्याच्या याच्यावर एकमत करण्यात आलं. हे सर्व करत असताना पोलीस टीम फिर्यादीसोबत होती. दोघांच्या समन्वयानं ते फोन रेकॉर्ड करण्यात आले, टॅप करण्यात आले. त्यानंतर ती खंडणी मुलगा सुरक्षित परत मिळवणं हे पहिलं उद्देश असल्यामुळे ते देण्याचं मान्य करून पुढील कम्युनिकेशन करण्यात आलं. त्यानंतर आरोपींनी सांगितलं की सदर खंडणीची रक्कम ही 2 बॅगमध्ये भरून ओला हे कार बुक करा, त्यामध्ये ती ठेवा आणि त्या ड्रायव्हरचा नंबर त्या आरोपीला पाठवा आणि ती कुठे गाडी पाठवायची तिथे ते ठिकाण तो नंतर त्यांना कळवणार. त्याने पुन्हा वेगवेगळे ठिकाणं सांगितले. त्या प्रत्येक ठिकाणी पोलिसांनी त्या गाडीसोबत पूर्णपणे टीमचा ट्रॅप लावण्यात आलेला होता. त्या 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 ट्रॅप अंतर्गत त्या ओलाच्या फॉलोअप करण्यात येत होता, त्या ड्रायव्हरला फॉलोअप करण्यात येत होता, त्या आरोपीचा फोन आपण फॉलोअप करत होतो. त्याचप्रमाणे इतर मोबाईल जे गुन्ह्यात वापरले त्यांचं लोकेशन मिळत होतं, त्या देखील मागावर काही टीम काम करत होत्या. रात्री साधारण 11च्या सुमारास त्या आरोपीने त्या फिर्यादींना सांगितलं की तुम्ही खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे पोलिसांना माहिती दिलेली आहे, मोठ्या प्रमाणात ट्रॅप लागलेला आहे, खूप मोठी नाकाबंदी लागलेली आहे, त्यामुळे आम्हाला आता तुमचे पैसेही नकोत, तुमची जी काही गाडी तुम्ही पैशासह पाठवलेली आहे ती तुम्ही परत बोलवून घ्या आणि आम्ही तुमचा मुलगा सुखरूप परत पाठवण्याची व्यवस्था करतो. मात्र या गोष्टीवर कुठलाही विश्वास न ठेवता पोलिसांनी त्यांचं काम सुरूच ठेवलं. ती ओला जिथे ज्यात पैसे ठेवले होते ती कार जरी हलवली तरी त्या यांचं मोबाईलचं ॲनालिसिस आणि ट्रेसिंग सगळं सुरू होतं. त्या दरम्यान ह्या आरोपी वापरत असलेले फोन, त्याचप्रमाणे व्हिक्टीम मुलाचा फोन देखील कधी चालू कधी म्हणजे बंद असायचा. त्याचं लोकेशन सगळ्यात शेवटी याच्यामध्ये पडघा परिसरामध्ये एका डॅमच्या परिसरात सापडलं. तात्काळ तिकडे एक टीम रवाना करण्यात आली. दरम्यान त्या मुलाने देखील स्वतःच्या फोनवरून त्याच्या वडिलांना फोन केला. तिथे त्या मुलाला सुरक्षितपणे सर्वप्रथम ताब्यात घेण्यात आलं. पहिल्यांदा आपलं पहिलं टार्गेट अचीव झाल्यानंतर, मुलगा सुरक्षित मिळाल्यानंतर आपण आरोपींच्या मागावर पुन्हा टीम कार्यरत केल्या. त्या संपूर्ण तपासामध्ये असं निष्पन्न झालं होतं की काही फोन वापरले होते, ते सिम कार्ड होते, ते सिम कार्ड उल्हासनगरमधून एका ठिकाणावरून खरेदी करण्यात आलेले होते. ते सिम या आरोपींकडे होते. त्याच्यावर एका सिमधारकाचा नाव पत्ता होता. त्या पत्त्यावर पोलीस पोहोचल्यानंतर असं लक्षात आलं की तो पत्ता आणि व्यक्ती बोगस आहेत, त्यांनी ते दिलेले कागदपत्र बोगस आहेत. मात्र ज्या व्यक्तीनं हे सिम कार्ड खरेदी केले होते त्या व्यक्तीपर्यंत तांत्रिक तपासाच्या आधारे, अल्टरनेट नंबरच्या आधारे पोलीस पोहोचायला यशस्वी झाले. सर्वप्रथम त्याला उचलण्यात आलं, त्यानंतर त्यांनी जिथून फोन चे कार्ड खरेदी केले त्यांना उचलण्यात आलं, त्यानंतर त्या आरोपीपर्यंत कसे सिम कार्ड पोहोचले त्याच्यापर्यंत पोहोचण्यात आलं आणि अशा रीतीने एक एक आरोपी उचलत असताना शेवटी जे मुख्य आरोपी होते हे या भिवंडी परिसरातील एका हॉटेलमध्ये असल्याचं माहिती मिळाली. तिथे आपल्या टीम रवाना झाल्या. तिथे त्यांच्यावर रेड करण्यात आली. तिथे जागेवर आपल्याला या गुन्ह्याचा मास्टरमाइंड, या गुन्ह्यातील इतर सहभागी आरोपी असे जागेवर मिळून आले. त्या आरोपींकडे एक गावठी कट्टा, 3 जिवंत राऊंड, एक एअर पिस्टल, त्याचप्रमाणे एक कोयता आणि काही मोबाईल फोन आणि एक दोरी, नायलॉनची दोरी असा मुद्देमाल तिथे जप्त करण्यात आला. आरोपींनी दिवसभर गुन्ह्यात वापरलेल्या ज्या गाड्या आहेत त्या तीनही गाड्या जप्त करण्यात आलेल्या आहेत. 10 आरोपींना आपण आता अटक करण्यात आलेलं आहे आणि त्यांना 3 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मिळालेली आहे. त्या संपूर्ण तपासामध्ये असं निष्पन्न झालं की या गुन्ह्यातील जे मास्टरमाइंड आहेत हे मुंबई फायर सर्व्हिसमध्ये फायरमॅन म्हणून सर्व्हिस करत होते. त्यांनी तेथील कर्मचारी भरतीमध्ये, फायरमॅन भरतीमध्ये घोटाळा केला. साधारणपणे 60 लोकांकडून, 60 कॅन्डिडेटकडून मोठ्या प्रमाणात पैसे जमा केले. ते त्याविषयी गुन्हा दाखल झाला, त्यात ते अटक झाले. त्यामध्ये ते आता जामिनावर बाहेर आहेत आणि मग ज्या लोकांचे पैसे परत द्यायचे होते ते देण्यासाठी त्यांनी हा गुन्हा केलेला आहे. त्यातल्या काही कॅन्डिडेटला देखील त्यांनी या आरोपींमध्ये सहभागी करून घेण्यात आलेला आहे. याशिवाय त्या संबंधित एक गुन्हा आगरीपाडा पोलीस स्टेशन मुंबई येथे दाखल आहे आणि तो सबज्युडाईज आहे. त्या संपूर्ण ऑपरेशनमध्ये संपूर्ण पोलीस दलाचं अत्यंत सुयोग्य असं कॉर्डिनेशन राहिलं. जेव्हा हे आरोपी बारवी डॅम परिसरात आहेत अशी माहिती मिळाली तेव्हा ठाणे ग्रामीण पोलीस, मुरबाडचे स्थानिक पोलीस, ठाणे शहर पोलीस या सर्वांचं संयुक्त पथकाने तिथे पूर्णपणे तपासणी केली. जेव्हा हे आरोपींची मुवमेंट संपूर्ण ठाणे शहर म्हणजे मुरबाड, बदलापूर, अंबरनाथ, कल्याण, भिवंडी आणि वेगवेगळ्या ठिकाणी दिसून येत होती, त्या संपूर्ण मार्गावर दुसरं पथक कार्यरत होतं. या लोकांना पकडण्यासाठी त्या संपूर्ण मार्गावर परिमंडळ 1, परिमंडळ 2, परिमंडळ 3, ट्रॅफिक पोलीस, गुन्हे शाखेची पथकं, येथील उल्हासनगर येथील गुन्हे शाखेचे सर्व अधिकारी कर्मचारी या सर्वांचे पथक देखील कार्यरत होतं आणि त्यांची देखील नाकाबंदी लागलेली होती. आणि या सर्वांच्या संयुक्त प्रयत्नाला यामध्ये यश मिळालं आहे. यात सर्वात मोठी गोष्ट म्हणजे काल सकाळी घडलेली ही घटना आणि व्हिक्टीम सुरक्षित परत मिळणेपर्यंत गोपनीय राहणं खूप गरजेचं होतं आणि त्यामुळे जर गोपनीयता भंग झाली असती तर आरोपींकडून धोका संभवत होता. त्यामुळे ही गोपनीयता यशस्वीरित्या पार पडली. त्यामध्ये सहभागी पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांसोबतच फिर्यादी, त्यांचे नातेवाईक आणि स्थानिक अत्यंत समजदार असलेली मीडिया आणि त्याचे मीडिया पर्सन यांचं पोलीस दल विशेष अभिनंदन करते, कौतुक करतं आहे आणि केवळ त्यामुळंच हे यशस्वीपणे आपण व्हिक्टीमला परत आणू शकलो आणि संपूर्ण आरोपींना अटक करू शकलो. या गुन्ह्याचा तपास अत्यंत सखोलपणे सुरू आहे. या तपासामध्ये वरिष्ठांचं मार्गदर्शन घेण्यात येतं आहे, तंत्रज्ञांचं मार्गदर्शन घेण्यात येतं आहे, लिगल एक्सपर्टचं मार्गदर्शन घेण्यात येतं आहे आणि या आरोपींना शिक्षेपर्यंत पोहोचवण्यासाठी टीम कार्यरत आहे. या निमित्तानं या सर्व चांगला समन्वय, डेडिकेटेड टीम, यशस्वी कारवाई, इम्पॅक्टफुल कारवाई याचं विशेष कौतुक माननीय पोलीस आयुक्त ठाणे शहर श्री आशुतोषजी डुंबरे साहेब यांनी केलेलं आहे आणि त्यांनी या संपूर्ण टीमला प्रशंसापत्र आणि कॅश रिवॉर्ड देखील जाहीर केलेलं आहे. ते लवकर त्यांना देण्यात येणार आहे. या निमित्तानं मी फिर्यादी, त्यांचे सर्व कुटुंबीय, सर्व टीम आणि सर्व मीडिया यांनी जो समजूतदारपणा आणि प्रोफेशनॅलिटी दाखवली त्याबद्दल पोलीस दलाच्या वतीनं सर्वांचं अभिनंदन करतो आणि असंच सहकार्य इथून पुढे देखील आपण सर्वजण कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद.